Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण तमालपत्राचे पाणी पिण्याचे आरोग्यदायी फायदे व ते पाणी कसे बनवायचे, सोपी पद्धत ते कसे, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
तमालपत्र आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्याचे पाणी सेवन करणे खूप फायदेशीर आहे. भारतामधील स्वयंपाकघरातील मसाले आपल्या जेवणातील स्वाद वाढवण्यास मदत करतात. तसेच आपल्या आरोग्यासाठी ते फायदेमंदसुद्धा आहेत. आपल्या स्वयंपाकघरातील मसाले आपल्या शरीरातील गंभीर परेशानींवरती उपयोगी आहेत. त्यातील एक मसाला म्हणजे तमालपत्र होय. त्याच्या सुगंधाने आपल्या पदार्थाला चांगली चव येते व सुगंध येतो. तमालपत्रामध्ये काही पोषक तत्व आहेत. तमालपत्रामध्ये कॉपर, अँटीऑक्सिडंट, कॅल्शियम व आयर्न भरपूर प्रमाणात आहे. तमालपत्राचे पाणी सेवन करणे खूप फायदेमंद आहे. असे म्हणतात की तमालपत्राचे पाणी आपल्या शरीराची एक्स्ट्रा चरबी कमी करते. त्याचबरोबर फायदेसुद्धा आहेत. आता आपण पाहूया तमालपत्राचे पाणी सेवन करण्याचे फायदे काय आहेत. शरीराचे वजन कमी करते. तमालपत्राचे पाणी सेवन केल्याने शरीराचे वजन कमी होते. दिवसातून दोन ते तीन वेळा हे पाणी सेवन केले तर शरीराची जास्तीची चरबी कमी होते. आपण सकाळी उपाशी पोटी, दुपारी जेवण झाल्यानंतर व रात्री जेवणाच्या एक ते दोन तास अगोदर सेवन करू शकता. पण एक लक्षात ठेवा की पाणी कोमट सेवन केले पाहिजे, तरच शरीराची चरबी कमी होईल. ब्लड शुगर नियंत्रणात राहते. तमालपत्राचे पाणी सेवन केल्याने ब्लड शुगर नियंत्रणात राहते. खरं म्हणजे तमालपत्रामध्ये फायटोकेमिकल आहे जे ब्लड शुगर कंट्रोल करते. थंडीमध्ये तमालपत्राचे कोमट पाणी सेवन केल्याने ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते. इन्फेक्शन दूर होते. तमालपत्रामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण भरपूर आहेत जे इन्फेक्शनपासून सुरक्षित ठेवते. थंडीमध्ये नियमित तमालपत्राचे पाणी सेवन केल्याने सर्दी खोकल्यासारखा होत नाही. शरीरावरील सूज कमी करते. तमालपत्रामध्ये सिनेओल असते, ते शरीरावरील सूज कमी करण्यास मदत करते. जर थंडीमध्ये शरीरावरील सूज येत असेल तर नियमित तमालपत्राचे कोमट पाणी दोन वेळा सेवन करावे, त्यामुळे फायदा होऊ शकतो.
किडनी स्टोनच्या परेशानींपासून बचाव होतो. तमालपत्राचे पाणी किडनी स्टोनच्या परेशानीपासून बचाव करण्यास मदत करते. किडनी स्टोनची परेशानी झाली की तमालपत्राचे पाणी उकळून थंड झाल्यावर दिवसातून दोन ते तीन वेळा सेवन केल्यास किडनी स्टोनच्या परेशानीपासून लाभ होतो. झोपेच्या तक्रारी असतील तर नीट होतील. अनिद्राची तक्रार असेल तर तमालपत्राचे पाणी लाभदायक आहे. रात्री जेवण झाल्यानंतर एक ते दोन तासांनी तमालपत्राचे पाणी सेवन करा, त्यामुळे नक्की फायदा होईल. तमालपत्राचे पाणी कसे बनवायचे? साहित्य: दोन कप पाणी, दोन ते तीन तमालपत्र, अर्धा टीस्पून दालचिनी पावडर. कृती: प्रथम एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याला उकळी आली की त्यामध्ये तमालपत्र टाका. मग ते पाणी थोडे उकळले की विस्तव बंद करून त्यामध्ये दालचिनीची पावडर घालून मिक्स करून थोडे कोमट झाले की गाळून आपण जशी कॉफी घेतो त्याप्रमाणे हळूहळू घ्या, म्हणजे त्याचा चांगला उपयोग होईल. टीप: तमालपत्र आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हितावह आहे, पण जर आपल्या शरीरामध्ये कोणतीसुद्धा तक्रार असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच तमालपत्राचे पाणी सेवन करावे. ही माहिती फक्त आपण आपल्याला माहिती व्हावी म्हणून आम्ही देत आहोत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.